ठाण्यातील किसन नगर विभागात स्मार्ट मीटर बसवण्याचा घाटस्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांनी दर्शवला विरोध. मुंबईच्या धर्तीवर आता ठाण्यात देखील अदानीचे स्मार्ट मीटर बसवण्याचा घाट घालण्यात येत असल्याचं समोर येत आहे. अदानी कंपनीने नियुक्त केलेल्या खाजगी कंत्राटदारांमार्फत किसननगर विभागात विद्युत पुरवठा करणारे महावितरण कंपनीचे वीज मीटर बसवायला सुरुवात करत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या स्मार्ट मीटर स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांनी विरोध दर्शवलाय. किसननगर, शिवाजीनगर, श्रीनगर, रतनबाई कंपाऊंड येथील नागरिकांकडून विरोध दर्शवलाय. या संदर्भात शिवसेनेचे माजी नगरसेवक राम रेपाळे, दीपक वेतकर तसेच स्थानिकांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सर्वप्रथम हे स्मार्ट मीटर बसवण्याचं जेव्हा आम्हाला कळालं, तसं पाहिलं तर त्या अधिकाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधणं गरजेचं होतं, परंतु त्यांना तसं वाटलं नाही की बाबा लोकप्रतिनिधी चर्चा करावी. परंतु नंतर जेव्हा आम्ही स्वतःहून विचारलं तर त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की फक्त कमर्शियल ठिकाणी आम्ही हे मीटर्स लावणार आहोत. परंतु आता तसं न होता यांनी डायरेक्ट रेसिडेन्शियल इथेच मीटर लावायला घेतले आणि मग त्याच्या मीटरची साईज पाहता एक वागळे इस्टेट हा विभाग हा सर्वसामान्य लोक राहतात इथे आणि आमच्याकडे छोटे छोटे गल्ले आहेत, त्यांची जी साईज तुम्ही बघाल मीटरची तर कम्पॅरेटिव्हली आताचे मीटर खूप मोठी आहे आणि मग एवढी जागाही उपलब्ध आपल्या किसननगरमध्ये होणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे मीटर बसवल्यानंतर ते सर्वसामान्याला परवडेल अशी बिलं येणार आहे की आवाच्या सव्वा बिलं येणार आहे, त्याची आम्हाला माहिती घेणं गरजेचं आहे. नाही तर आता लावून जातील, जसं पाण्याचे मीटर लावले आणि गेले असं नको व्हायला. ते सक्सेस होण्यासाठी आम्हाला पूर्णपणे त्याच्यावर अभ्यास करायला लागेल आणि त्या महावितरण कंपनीने आमच्याशी चर्चा करायला पाहिजे. जर आम्हाला योग्य वाटलं तर आणि तरच आम्ही त्याला लावण्यास परवानगी देऊ, अन्यथा आमचा विरोध कायम राहील. कारण आमची बांधिलकी जनतेशी आहे. जिथे जनतेचं नुकसान होणार असेल तर अशा कुठल्याही प्रपोजलला आम्ही मदत करणार नाही. आणि जे खरोखर जर लोकांच्या फायदेशीर असेल तर त्याचा विरोध करण्याचं काही कारणही नाही. परंतु आमच्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा न करता डायरेक्ट तुम्ही रेसिडेन्शियल ठिकाणी जर तुम्ही मीटर लावणार असाल आणि ते होऊ शकत नाही, कारण का तिकडे जागाच उपलब्ध नाही आहे. तर तुम्ही कसं तरी लावून जाणार, उद्या पावसाळ्यामध्ये एखादं शॉर्ट सर्किट झालं, अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही त्याचा विरोध केलेला आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत आम्ही आमचा पूर्ण अभ्यास होत नाही तोपर्यंत अशा कुठल्याही प्रकारचे मीटर्स आमच्या विभागात आम्ही लावून देणार नाही. त्यांनी आमच्याशी संपर्क साधला नाही, पण ज्यावेळा नागरिकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत आल्या की साहेब हे जबरदस्तीने आमच्याकडे मीटर्स लावत आहेत, त्यावेळेला आम्ही त्यांच्याशी संपर्क केला आणि सांगितलं, साहेब जर आमच्या नागरिकांचा विरोध असेल आणि आमचाही अभ्यास नाही आहे, आणि आत्ता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमची बांधिलकी जनतेशी आहे. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला हे शिकवलेलं आहे की बाबा लोकांच्या भल्यासाठी जे जे काय असेल त्याला संपूर्ण पाठिंबा, विरोधासाठी विरोध बिलकुल नाही आहे. परंतु जर लोकांचं नुकसान होणार असेल तर आम्ही कडाडून विरोध केल्याशिवाय राहणार नाही.
आमच्यापर्यंत ही बातमी आली, आमच्या पण कानावर ही बातमी आलेली आहे. आम्ही त्याला स्थानिक नागरिकांच्या वतीने विरोध केला आहे. विरोध म्हणजे ते आम्ही त्याच्यावर अभ्यास करतोय की ते जे मीटर बसणार आहेत त्यांचा जर नागरिकांना फायदा होत असेल तर आम्ही त्यांना नक्कीच मदत करू. आता सध्या आमचा त्याच्यावर अभ्यास चालू आहे की त्यांचा जर नागरिकांना त्या मीटरचा फायदा होत असेल तर आम्ही त्यांना सहकार्य करू, नसेल होत तर आम्ही त्यांना 100% विरोध करू. आणि आमच्याकडे काही लोक आले होते, आम्ही ते काम थांबवलं की आम्हाला त्याच्यावर अभ्यास केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कुठली तुम्हाला परमिशन देऊ शकत नाही असं आम्ही त्याला सांगितलं आहे. लोकांना, अदानी असू दे कोणी असू दे, आम्हाला फक्त आमच्या नागरिकांचं हित बघायचं आहे. ज्या गोष्टीमध्ये नागरिकांचं हित असेल त्याला आम्ही नक्कीच सहकार्य करू, त्यांचं नुकसान होत असेल तर आम्ही त्याला बिलकुल विरोध करू. ज्या ज्या ठिकाणी अदानीचे मीटर लागलेले आहेत त्या त्या ठिकाणचं आम्ही माहिती घेऊ, तर लोकांना त्याचा फायदा होत असेल तर नक्कीच आम्ही त्यांना मदत करू, जर नुकसान होत असेल तर आम्ही 100% त्याला विरोध करू. तोपर्यंत आमचा अभ्यास होत नाही, आम्हाला 100% खात्रीलायक माहिती मिळत नाही, तोपर्यंत आम्ही त्याला विरोध करू. या दिवशी आमची खात्री पटेल की ह्या मीटरमध्ये आमच्या नागरिकांचा फायदा होणार आहे, त्यांचं भलं होणार आहे, त्या दिवशी आम्ही त्याचा विचार करू.
अदानीचे स्मार्ट लाईटचे जे स्मार्ट मीटर बसवणार आहे त्याचे जे एक आपल्या परिसरातील काही लोक आमच्यापर्यंत पोहोचलेले आहे, कारण ही सगळीकडे हे पथक फिरत आहे. तर आम्ही लोकांना एवढंच आश्वासन दिलेलं आहे की याच्यावर आम्ही कुठलाही निर्णय आमच्या वरिष्ठांना, समजा आमचे नगरसेवक असतील, आमदार फाटक साहेब असतील, यांना विचारल्यानंतर आम्ही कुठला तो निर्णय घेऊ, तोपर्यंत तुम्ही थांबा. नाही, विरोधा नाही, ते फक्त एवढंच बोलतात ते मीटर बसवणारे त्याच्यातून आपला काय फायदा आहे. जर आपल्याला जर फायदा असेल तर गोष्ट योग्य आहे, पण याच्यातून जर सामान्य नागरिकाला जर नुकसान होत असेल तर ते मग चुकीची गोष्ट आहे ना.